आज 17 सप्टेंबर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा अनंत चतुर्दशी आज समाप्त झालेली आहे. आज गणपती बाप्पाचे विसर्जन सुद्धा झालेले आहे. पौर्णिमेला सुरुवात सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी झाली होती, मात्र उद्या याची समाप्ती आहे. उद्या चंद्रग्रहण सुद्धा आहे. उद्या श्राद्ध पक्षाला सुद्धा सुरुवात होणार आहे. उद्या चातुर्मासाला समाप्ती होणार आहे. एकंदरीत बघता पौर्णिमेचा शेवट, चातुर्मासाचा शेवट, श्राद्ध पक्षाची सुरुवात आणि चंद्रग्रहण हा संयोग एकाच दिवशी 18 सप्टेंबरला जुळून आलेला आहे. तर याचा काय परिणाम होणार आहे? कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये चंद्रग्रहणाला खूप जास्त महत्त्व आहे. चंद्रग्रहणाच्या दिवशी विविध वेध पाळले जातात. मग या चंद्रग्रहणाला काय खास होणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनंत चतुर्दशीला केले जाणारे व्रत, या व्रताला अनंताचे व्रत म्हणतात आणि हे व्रत केल्यास आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. तसेच भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेचं व्रत सुद्धा महत्त्वाचं असते. या व्रताला उमा महेश्वरी व्रत म्हणतात आणि हे व्रत केल्यास वैवाहिक जीवनाचे सुख तर मिळतेच, पण परिवारामध्ये सुद्धा सुख शांती टिकून राहते. त्यामुळे 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबर असे दोन्ही दिवस खूप जास्त महत्त्वाचे होते आणि जर तुम्ही हे व्रत केले असाल तर नक्कीच याचे फळ तुम्हाला मिळेल. 18 सप्टेंबरला सुरू होणारं चंद्रग्रहण हे कधी सुरू होणार आहे आणि किती वेळपर्यंत राहणार आहे, ते भारतात दिसेल की दिसणार नाही आणि याचे वेध पाळावे की पाळू नये. यावेळी होणारं चंद्रग्रहण भारतामधून दिसणार नाही, कारण भारतीय प्रमाण वेळेनुसार 18 सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चंद्रग्रहण रात्री 10 वाजून 17 मिनिटांनी संपणार आहे. आणि चंद्रग्रहण सकाळी फक्त 5 तास दिसणार आहे. 5 तास 4 मिनिटे चंद्रग्रहण दिसणार आहे आणि तेही सकाळी दिसणार आहे. मात्र आपल्या भारतीय प्रमाण वेळेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळेवर भारतामध्ये सकाळ असल्याकारणाने आपल्या भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही. मात्र ज्या ठिकाणी संध्याकाळ असेल किंवा रात्र असेल तर अशा ठिकाणी हे चंद्रग्रहण दिसेल. जसे की युरोप खंडामध्ये, अमेरिकेमध्ये किंवा आफ्रिकेमध्ये जर रात्र असेल तर या भागामध्ये हे चंद्रग्रहण दिसेल आणि म्हणून आपल्याकडे हे चंद्रग्रहण दिसणार नाही, कारण त्यावेळी आपल्याकडे सकाळ असेल. म्हणून भारतीय लोकांनी चंद्रग्रहण आहे म्हणून कोणतेही नियम किंवा चंद्रग्रहणाचे वेध पाळू नये. जसे की गर्भवती स्त्रियांनी काय खावे, काय खाऊ नये, कधी खावे किंवा पूजापाठ करावी की करू नये यासारखे जे कार्य आहे ते चंद्रग्रहणाच्या सूतक कालावधीमध्ये आपल्या भारतामध्ये पाळले जातात. पण या चंद्रग्रहणाचा आणि सूतक काळाचा काहीही संबंध नाही, कारण आपल्या भारतातील लोकांना हा सूतक काळ नाही, म्हणून चंद्रग्रहणाच्या काळामध्ये कोणीही सूतक काळ मानू नये. त्यामुळे वर्षातील होणारं दुसरं चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, म्हणून कोणीही चंद्रग्रहणाविषयी काहीही मनामध्ये संशय आणू नये. त्यानंतर 18 सप्टेंबरला श्राद्ध पक्षाची सुरुवात होणार आहे आणि चातुर्मासाची समाप्ती होणार आहे. चातुर्मासाचे व्रत हे आषाढीपासून म्हणजे जुलै महिन्यापासून चातुर्मासाला सुरुवात झाली होती आणि 4 महिने हे व्रत करतात.
त्यामुळे चातुर्मासातील व्रत करणाऱ्यांनी चातुर्मासाची व्रताची समाप्ती 18 सप्टेंबरला आहे. बरेच लोक चातुर्मास असले की मीठ सोडतात, कांदा लसूण सोडतात, तर अशा लोकांनी आता कांदा लसूण मीठ खायला सुरुवात करावी. तसेच या दिवशी प्रतिपदेचं पहिलं श्राद्ध आहे आणि श्राद्ध पक्षाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे प्रतिपदा तिथीपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत या 15 दिवसामध्ये आपल्या पितृंचे श्राद्ध करावे. पितृपक्षाचा पंधरवडा असतो. या पंधरवड्यामध्ये तिथीनुसार श्राद्ध केलं जाते. श्राद्ध कसे करावे, श्राद्ध कोणाचे करावे, तर्पण कसे करावे, पिंडदान कसे करावे किंवा आपल्या पूर्वजांच्या पितृंच्या नावाने दान पुण्य कसे करावे यासंबंधीची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तो आधी जाऊन बघा. त्यामध्ये पितृपक्षाविषयीची संपूर्ण माहिती, तिथीनुसार पितृंचे श्राद्ध कधी करावे, कसे करावे, पिंडदान कसं करतात, तर्पण कसं करतात आणि दानपुण्य केल्याचे फायदे काय आहे. तर अशा पद्धतीने भाद्रपद महिन्यातील 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबर हे दोन्ही दिवस अत्यंत महत्त्वाचे होते आणि चंद्रग्रहण भारतामध्ये दिसत नसल्यामुळे त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. तर त्यामुळे मनामध्ये कोणताही संशय न करता पौर्णिमेचं व्रत करावं, चातुर्मासाची अत्यंत चांगल्या प्रकारे समाप्ती करावी. चातुर्मासाची समाप्ती करतेवेळी आपल्याला माहीत असेल भगवान विष्णूचं पूजन केलं जाते. पौर्णिमेच्या मुहूर्तावर भगवान विष्णूचं पूजन केलं जाते आणि या व्रताला उमा महेश्वरी व्रत म्हणतात, म्हणून हे व्रत अवश्य करावं. वैवाहिक जीवनामध्ये जर सुख हवं असेल तर उमा महेश्वरी व्रत करावं. मागच्या व्हिडिओमध्ये उमा महेश्वरी व्रताची कथा मी तुम्हाला सांगितली होती. या व्रताचं काय महत्त्व आहे आणि हे व्रत का केलं जाते, तसेच आपल्या पितृंना कसं तृप्त करावं आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर या श्राद्ध पक्षामध्ये आपल्या पितृंचं पूजन करून तो पितृदोषसुद्धा आपल्याला दूर करता येतो. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला लाईक केलं असेल आणि बेल आयकॉनला प्रेस केलं असेल. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.